झाली सकाळी उतरल्यावर मला माझ्याशी बोल येऊन काय.
बारा आहे किती?
हा.
बारा आहे की?
बारा एके.
हा.
बारा एके बारा राहण्याच्या.
बारा के चव्वेचाळीस.
काय?
तुला उद्या बारा के चव्वेचाळीस, बारा के चव्वेचाळीस,
हा, काय तुझी गांड रांड्याच्या आई धावाड्या
बरोबर बरोबर बरोबर.
बारा के चव्वेचाळीस आहेत
मादर चोद.
जेवा जेवा
रांडेच्या.
हा
जेवा जेवा जेवा.
हा, बारा के चव्वे हा मग किती तुझ्या आईची गांड किती आहेत?
हा बारा एके चव्वेचाळीस. हा हा रांड्याच्या.
हा, छब्याचा बारा किती आहेत?
परत परत जेवा तू.
बारा एके चव्वेचाळीस.
हा, थांब थांब थांब, ओ, सोड, सोड.
हा बारा एके चव्वेचाळीस.
बरोबर बरोबर होय होय.
रांडाच्या शाळा शिकलास, तुझ्या आईच्या गांडीने शिकलास.
हा आई धवाड्या मला सांगतोस तू रांड्या तुझ्या आईची गांड मादर चोद आई धवाड्या रांड्याच्या.
तुझ्या आई धावाय गेली होती तर रांडाच्या शाळेला आठ अं, पाचवी पासून पहिली पासून. हा,
बोले.
बारा किती?
बारा के किती किती
थांब
अरे चल
आई धवाड्या
थांब, सोड तू, सोड सोड. बारा किती मला सांग, तू सांग.
तुम्हाला जेवायचं की नाही?
मी जेवतो आता, पण मला बारा काही उत्तर द्यायचं नाही.
हा, मग खाली बसा.
तू दारू उतरवतो रांड्याला, शाळा शिकला, शटोपरा शिकलास तू.
तो बारका आहे, तो बारका आहे.
काय रांड्याच्या मला सांगतोस तू रांड्या बारा के किती आहे ना जरा शाळा शिकून जरा विचारून ये माझा चोट.
थांब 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 थांब.
परत
बारा बारा किती?
हा बारा दोन किती?
हा,
बारा दोन चोवीस. आता तू सांग किती ते.
आई चौली रे, सोड रे रांडे. नाही मला बारा दोन चोवीस बापसान ठेवलं होते.
हा हा बारा दोन किती मग?
ए, मग राहू दे, लोक लोक ऐकायला लागली.
शी.
तुम्ही बरोबर जेवतोस की नाही?
आई झवली, मी शाळा शिकलो आणि
खाली बस, खाली बस.
आता मला नाही जेवायचं.
जेव, पाणी घे, पाणी घे, चल पाणी घे, जेव. बरोबर जेवतोस की नाही?
जा जेऊ दे.
बरोबर असं का?
शट्ट माझ्या जीव देऊन दे.
बरोबर खोळास की तू?
अरे बारा दोन किती?
मग बारा दोन किती तू सांगला उद्या तुझी
चव्वेचाळीस.
बरोबर हा.
गाण चव्वेचाळीस रांड्याच्या.
गांड रे ती.
राहू दे, राहू दे. तुम्ही आता ते पाणी घ्या आणि गप आपलं घ्या.
एक सांगू, एक सांगू, शाला शाना मला सांग ते बारा बारा दोन किती?
हा, चव्वेचाळीस.
बारा मग
मग तू आता ते सकाळी जाऊन ना सकाळी जाऊन ना जरा मोबाईल मध्ये बघ बारा गुणिले ना दोन कर आणि जरा मोबाईल मध्ये बघ त्याला जरा शबीराला दाखव.
मग तुम्ही त्याच्यावर लहान झालाय काय?
हा,
लहान कोण?
शबीराला जरा बारा गुणिले दोन करून दाखव त्याला.
मी माझा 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 राग म्हणून नाही तो प्रत्येक प्रश्न म्हणजे मग दोन तीन वेळा बोललो.
लहान कोण तुमच्यात? लहान कोण?
बारा दोन किती?
बारा दोन किती त्याला सांग.
बारा दोन किती? बारा दोन चव्वेचाळीस.
हा किती तू तू सांग. हा चव्वेचाळीस.
हा,
जरा मोबाईल मध्ये मोबाईल आहे ना तुझ्याकडं?
थांब थांब थांब.
हा बारा गुणिले दोन कर.
थोडी माझा मन कुठे? हा, आई, माहित आहे.
हा बारा गुणिले दोन कर.
नाही ते कानपड बसली तुझ्या.
हा बघ बारा गुणुले हा दोन दोन हा किती किती झाले ते?
बारा गुणले किती करू करू दोन
तू
चोवीस
किती झाले?
आता
चोवीस.
हा मग
आता.
आ, तू माझ्या मार, तू माझ्या मार.
हा मार म्हणजे
तेव्हा काय लय सांग ना, बारा दोन चोवीस आहे, बरोबर आहे.
हा हा मग मग अकरा एके अकरा किती? आपण बारा एके बारा किती?
बारा का बारा.
हा.